वाटते. का वाटते? तो माणूस चांगला नाही. तसा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर सगळ्या दिशा आहेत. प्रत्येक दिशाचा मालक आहे. पूर्वेचा मालक इंद्र आहे, पश्चिमेचा मालक वरुण आहे, उत्तरेचा मालक कुबेर आहे आणि दक्षिणेचा मालक दक्षिणो यमदिशा. यम हा दक्षिण दिशेचा मालक आहे. बघा तुम्ही सुद्धा दक्षिण दिशेला पाय करून झोपणार नाही. मग मी एका चांगल्या वारकऱ्याला विचारलो, अरे दक्षिणेला पाय करून झोपलो तर काय होतंय? ते यम येऊन पाय धरून ओढून घेऊन जाते. मग ते सरळ झोपणारा माणूस आहे दक्षिणेला पाय करून झोपणार झाला. असं असतं. म्हणून कुठल्या दिशेला पाय करून झोपायचं याच्यात सुद्धा अर्थ आहे. आणि एखाद्याला जाताना आता हा मुलगा आहे, माझा असा हात लागला, काही वाटेल का? वाटणार नाही. पण ह्याचा पाय जर मला लागला तर हा काय करेल? माझे पाया पडेल का? अरे महाराजांना पाय लागला. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही पूजा कोणाची करता? हाताची करता का पायाची करता? जर पाय निकृष्ट असले असते तर त्या पायाची पूजा केला असतो का? ऐका, सिद्धांत सांगतो. आपले जे दोन पाय आहेत, या पायामध्ये दोन अंगठे देखिले चरणांबुज. चरणांबुज म्हणजे अंगठे, अंगठे, चरणांबुज म्हणजे अंगठे. आज सगळ्या महाराजांच्या पायाची पूजा करायची नसते, दोन अंगठ्याची पूजा करायची असते. का करायची असते? त्या अंगठ्यामधून न कळत शुद्ध सात्विक गुणाच्या वाफा बाहेर पडत असतात. काय पडत असतात? शुद्ध सात्विक गुणाच्या वाफा बाहेर पडत असतात. आपल्या अंगामध्ये तीन प्रकाराचे गुण असतात, सात्विक, राजसिक आणि तामसिक. राजसिक माणूस दारू पित असतो आणि तामसिक माणूस सगळ्याशी भांडण करत असतो. त्याला काही काम नसलं तरी भांडण नाही, तू करत नाहीस रे बेटा, ते तामसिक माणूस करत. त्याला म्हणलं मी भांडण करत नाही, कारण सात्विक आहे ना, लहान आहे, त्याच्या अंगात अजून विषय घुसला नाही. आपल्या अंगात विषय घुसले म्हणून आपण कळीदार झालो एकदम. मग तामसिक आणि राजसिक वृत्ती, ऐका थोडक्यात सांगतो. हे सगळ्या शरीरामध्ये एकूण 6 चक्र आहेत. या 6 चक्रापैकी 3 चक्र खाली आहेत आणि एक चक्र इथं आणि 2 चक्र मस्तकात आहेत. या मस्तकामध्ये आज्ञाचक्र आहे. कोणतं चक्र? म्हणून तुम्ही बघा, तुम्ही कोणाचं ऐकत नाही, पण मन सांगितलेलं ऐकता की नाही?
म्हणून तुकोबारायांचं एक ज्ञानेश्वर माऊलीचं वाक्य आहे, हे मन कैसे केवढे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी राटावया थोडे त्रैलोक्य जया. का रे कीर्तनातून उठून जरास काय करू, मनच लागेना झाल्या म्हणून सांग. का रे झोप येईना, अहो मनच लागेना, अहो डोक्यावर सारखं प्रेशर आहे म्हणते. माझ्याकडे लोक येतात, महाराज कधी दुरी घाला, का रे झोपच येईना रात्री. मग मला म्हणतात काहीतरी उपाय आहे का? म्हणलो आहे उपाय, काय करा, काही करू नकोस, कुंभकर्णाचं नाव घ्या आणि झोप. आता काय सांगा अशा लोकांना, कुंभकर्णाचं नाव घ्या आणि झोप. असे असे वृत्ती असते आपली. म्हणून हे जे सगळं शरीर आहे इथं आज्ञाचक्र नावाचं चक्र असतं. ऐका, कीर्तनाला गेलं म्हणजे कीर्तनालाच नाही, चांगलं काम करत असताना माणसाला झोप लागते. चांगलं काम करत असताना माणसाला, माझ्याकडे परवा एक जण म्हणला, महाराज एक मला प्रश्न विचारायचा आहे. म्हणलं विचार, काहीतरी विचार, परमार्थातला काहीतरी चांगलं विचार. म्हणलं विचार. म्हणला महाराज मला ज्ञानेश्वरी वाचताना कीर्तनाला गेल्यावर झोप काय येते म्हणलं. आता त्याला झोप येणार आणि उत्तर मी देणार, हे कसा सिद्धांत आहे? मग मी म्हणलो तू मला आता प्रश्न विचारलास, मग आता मी तुला प्रश्न विचारू का? विचारा महाराज मला. म्हणलं पैसे मोजताना झोप येते का? हे कसं येते लोकांना. ऐका, पैशावर ममत्व आहे म्हणून झोप येत नाही. पैशाचं ममत्व परमार्थाला लावा, तुमची झोप उडून जाईल महाराज. असो ऐसा कोठे आठवती नाही, वेळी कळिले
असो ऐसा कोठे.